नमस्कार, आत्ताची व्हिडिओ क्लिप पाहिली असेल ती बीड जिल्ह्यातील आहे. बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी सर्वदूर पाऊस झालेला नाही, मात्र काही भागामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सकाळी सांगितलेलंच होतं की राज्यात पुन्हा एकदा भाग बदलत पावसाचा जोर वाढणार आहे. त्या प्रकारे राज्यातील काही भागात चांगल्या पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत. आता मात्र पावसाचा जोर काही ठिकाणी चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला देखील मिळणार आहे. ते जिल्हे देखील सांगणार आहे व तालुके देखील काही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्व माहिती पाहण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. राज्यामध्ये एकंदरीत विचार केला तर पहिला जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यात अजून देखील स्थानिक वातावरण निर्माण होऊन जोरदार पावसाची हजेरी लागेल. दुसऱ्या क्रमांकावर जिल्हा आहे धाराशिव. धाराशिवमध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, मात्र या ठिकाणी सर्वदूर पाऊस होणार नाहीये. परंडा, बार्शी, कळंबचा भाग असेल, मोजक्या ठिकाणी जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळतील. लातूर जिल्ह्याचा विचार केला तर निलंगा, औसाच्या भागाकडे पावसाला थोडंसं आपल्याला पोषक वातावरण पाहायला मिळणार आहे, मात्र सर्वदूर हा पाऊस होणार नाहीये. लातूरच्या उत्तरेकडील भागात चांगल्या पावसाच्या सरी देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात. परभणीची देखील हीच परिस्थिती आहे. जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिकच्या भागात देखील असं वातावरण सक्रिय होण्याचा अंदाज पाहायला मिळत आहे. आता बीड जिल्ह्यात कसा पाऊस सुरू आहे तुम्ही पुन्हा एकदा लाईव्ह पाहू शकता.